नमस्कार. आज आपण बघणार आहोत की DP चार्जेस कधी लागतात. आता बऱ्याच जणांना DP चार्जेस काय आहे हे सुद्धा माहिती नसेल, ते पण मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि झिरोधाचे DP चार्जेस किती आहे, ओके. म्हणजे काय होतं की तुम्ही जेव्हा शेअर विकतात ना तेव्हाच हे DP चार्जेस लागतात. बरं, शेअर कुठले नेमके, तर मी तुम्हाला हे सर्व या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. किती रुपये लागतील, किती क्वांटिटीवर लागतील हे सुद्धा या व्हिडिओत सांगणार आहे. त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तुम्हाला आवडलं तर आणखी दहा लोकांपर्यंत पोहोचवा. तुम्हाला जर शेअर मार्केटची माहिती पाहिजे, मोफत इंट्राडे टिप्स पाहिजे तर या नंबरवर तुम्ही तुमचं नाव, गाव व्ही सी एफ करून पाठवा. त्यानंतर जर तुम्हाला अकाउंट उघडायचं असेल, तुमच्या कोणा मित्राला उघडायचं असेल तर ही लिंक दिलेली आहे. ही लिंक व्हिडिओच्या खाली पण आहे, कमेंट बॉक्समध्ये पण आहे, ती पण जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. आम्ही इंस्टाग्रामवर पण आहोत, तिथे शेअर मार्केट सेवनमध्ये. त्यानंतर यूट्यूबवर u way marathi म्हणून तुम्ही बघा आणि त्यानंतर शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. तर आता वळूया मे मेन मुद्द्याकडे की DP चार्जेस कधी लागतात. तर DP चार्जेस कधी लागतात? At the time of selling delivery shares. जेव्हा तुम्ही काही शेअर्स डिलिव्हरीमध्ये घेता. डिलिव्हरीमध्ये म्हणजे काय की स्वतःकडे घेता आणि स्वतःकडेच ठेवता. ओके, म्हणजे ते कधी, समजा तुम्ही शेअर घेतला त्या दिवसापासून दोन दिवसानंतर तुमच्या अकाउंटमध्ये ते शेअर्स येतात. म्हणजे काय, डीपी चार्ज, हे जे DP चार्जेस आहेत त्या शेअरसाठी लागतात जे तुमच्या अकाउंटमध्ये आलेले आहे. ठीक आहे, म्हणजे काय की ते आलेले म्हणून शेअर चार्जेस लागत नाही, ते विकतानीच तुम्हाला ते DP चार्जेस लागत असतात. ओके, आता हे किती लागतात, जेव्हा तुम्ही डिलिव्हरीचे शेअर विकता तेव्हा तुम्हाला DP चार्जेस लागतात. हा DP चार्जेस फक्त झेरोधाच लावतो का हो, तर नाही. DP charges DP charges हा कुठलाही ब्रोकर लावतो तुम्हाला, परंतु परंतु नीट लक्षात घ्या की जे झेरोधाचे DP चार्जेस आहे ना ते सर्वात कमी आहे इतर डीपी चार्जेसपेक्षा. ओके, त्यामुळे मला असं सांगायचं आहे की तुम्ही जेव्हा आणि यात डिलिव्हरीला पण ब्रोकरेज नाही. आणि मला असं सांगायचं की जेव्हा तुम्ही अकाउंट उघडताय तेव्हा त्याच्या सर्व बाजूची माहिती करूनच अकाउंट उघडा. तर आता झेरोधा DP चार्जेस किती लावतोय, पाच रुपये पन्नास पैसे is charged by depository C D S L. म्हणजे तुम्ही अकाउंट उघडताना जे ओ टी पी करता ना, आधार नंबर टाकून सी डी एस एलमध्ये तुमचं अकाउंट उघडता, ते चार्जेस लावता तुम्हाला साडेपाच रुपये. आणि त्यानंतर <clears throat> झेरोधा लावतो तुम्हाला रुपये आठ charged by the depository participant. म्हणजे काय, डिपॉझिटरी पार्टिसिपंट कोण असतो, झेरोधा असतो, म्हणजे तुमचा ब्रोकर असतो. हा तुम्हाला आठ रुपये चार्जेस लावतो आणि सी डी एस एल तुम्हाला साडेपाच रुपये चार्जेस लावते. असे दोघांचे मिळून टोटल तेरा रुपये पन्नास पैसे पर स्क्रिप्ट.
पर स्क्रिप्ट म्हणजे काय, आता तुम्ही सन फार्माचा शेअर घेतलाय, सन फार्माचे किती शेअर घेतले तुम्ही, शंभर शेअर घेतलेले. ओके, आणि दुसरा एम आर एफ टायर घेतलेला आहे, किती शेअर घेतलेले, दोनच शेअर घेतलेले. जेव्हा सन फार्माचे तुम्ही पन्नास शेअर विकाल ना, शंभर आहे हां, डिलिव्हरीत तुमच्या किती आहे, शंभर आहे, त्यापैकी पन्नास विकाल ना तुम्हाला तेरा रुपये पन्नास पैसे हा काय लागेल, हा तुम्हाला डीपी चार्ज लागेल जेव्हा तुम्ही विकाल. तुम्ही दहा जरी विकले ना शेअर तेव्हा तुम्हाला तेरा पॉईंट पाच हा तुम्हाला डीपी चार्जेस लागेल, आणि तुम्ही त्याच्यापेक्षा जरी जास्त विकले ना तरी तुम्हाला एवढाच लागेल. ओके, म्हणजे इरिस्पेक्टिव्ह ऑफ क्वांटिटी तुम्हाला डीपी चार्जेस एवढेच लागतील. आणि हे कधी कट होतील, लगेचच्या लगेच कट नाही होत. तुमचे जे डिपॉझिट डिलिव्हरीचे शेअरचे पैसे ते तुमच्या अकाउंटमध्ये यायला पण दोन दिवस घेतात. ओके, तर मग ते दिसतात इथे लगेच, परंतु त्याचं युटिलायझेशन दोन दिवसानंतर होत असतं. त्यामुळे दोन दिवसानंतर तुमचे हे पैसे म्हणजे दुसऱ्या दिवशी हे तुमचे पैसे काढता किती, तेरा रुपये. त्यामुळे एक काम काय कर काय करायचं माहिती आहे का, जेव्हा तुम्ही डिलिव्हरीचे शेअर विकत असाल ना, तुमच्याकडे जर कमी शेअर असेल तर एक दोन तीन चार असे शेअर नाही विकायचे, पंधरा शेअर विका, वीस शेअर विका, जेणेकरून तुमचा जर शेअर डिलिव्हरीचा एक रुपया जरी वाढलेला असला तरी तुमचे डी डीपी चार्जेस निघून जातात. आणि याला ब्रोकरेज वगैरे काही नाही आहे झेरोधामध्ये, डिलिव्हरीसाठी ब्रोकरेज वगैरे काही नाही, ते तुमच्या फायद्याचंच आहे. तर अशा प्रकारे सगळे मिळून तेरा रुपये पन्नास पैसे हे डी डीपी चार्जेस लागतात, हे डिलिव्हरी स्टॉक सेल करत करताना लागत असतात. अपेक्षा करतो हा व्हिडिओ समजला असेल. तुम्हाला जर माझ्या व्हिडिओमुळे जर काही फायदा झाला असेल, याआधी पण माझे खूप सारे व्हिडिओ, तर नक्कीच मला तुम्ही मदत करा. ही मदत कशासाठी मला हेल्प करेन की मी जास्तीत जास्त व्हिडिओ आणखी बनवावे, चांगल्या प्रकारे तुम्हाला टिप द्यावा आणि चांगल्या प्रकारे तुमच्यापर्यंत सेवा पोहोचवावी. मी कुठलेही चार्जेस सध्या तरी आकारत नाहीये, पर <clears throat> आणि अशी अपेक्षा करतो की तुम्ही हे जे व्हिडिओ बघून तुम्हाला जर फायदा झाला असेल तर तुम्ही नक्कीच डोनेट करा, सोबत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. This is symbol for the joy of giving. Thank you.